श्रीधर स्वामी सांगतात.
एक कदंब वृक्ष राहिला, वरकड वृक्षाचा संहार झाला.
हो.
तरी त्यावरी पूर्वी खगपती बैसला, सुधारस घटनेता हो.
हो, ज्यावेळेस कालिया त्या यमुना ढोहामध्ये आला त्यावेळेस त्या ठिकाणची सर्व वन जळून खाक झालं होतं महाराज. जिकडं बघल तिकडं अग्नी लागायचा आणि सगळे वृक्षे पृथ्वीवरलं गवत काही राहिलं नाही, जळून सगळी पृथ्वी गेली त्या आजूबाजूची आणि फक्त एक कदंब वृक्ष राहिला आणि त्यावरही खगपक्षी बैसला. होय, एक वृक्ष राहिला होता कदंब नावाचा, तो बी का राहिला? ज्यावेळेस गरुडानं अमृत आणलं होतं आणि अमृत आणताना त्या वृक्षावर गरुड थोडा वेळ बसले होते, अमृताचा प्रश्न त्या कदंब वृक्षाला झालता, म्हणून त्या कालियाच्या विषानं तो वृक्ष जळाला नव्हता, काही झालं नव्हतं म्हणत. अमृतामुळं तो वृक्ष अमर राहिला, तो एकटाच वृक्ष आता बी आपल्याला फोटोमध्ये बघायला भेटतो बघा. कालिया नावा आपलं यमुनेचा ढोवा आहे आणि त्या ढोवावर फक्त एकच वृक्ष दिसतो आणि त्या वृक्षावर कृष्ण भगवंत कधी कधी येंगलेले असतात आणि गवळणी तिथं स्नानासाठी जातात आणि त्यांचे वस्त्र घेऊन तो वर येंगलेला ते दाखवलेला आहे. एकच वृक्ष राहिला आणि सगळे बाकीचे जळून गेले अशा प्रकारे सांगतात.
घट ठेविला होता पल मात्र, तेने अमर झाला तरुवर.
वा.
या लागी कालिया विष दुर्धर, न जाळी त्या कदंबा.
न जाळी त्या कदंबा. एक क्षणभर थोडा वेळ विश्रांतीसाठी तो गरुड त्या कदंबावर बसला होता आणि तो अमृताचा घडा त्याच्यावर टेकला होता, म्हणून अमृताचा प्रशय त्या कदंबाला झाला होता, म्हणून कालियाचं विष त्या वृक्षाला जाळीत नव्हतं आणि म्हणून तो वृक्ष जिवंत राहिला होता अशा प्रकारे सांगतात.
सिंहावलोकने तत्वता श्रोते हो परिसा मागिली कथा. यमुना तिरी जगत पित्याचा पिता, उठवी प्रेते सकलही.
श्रीधर स्वामी म्हणतात सिंहावलोकने परिसा मागील कथा. श्रोत्याला विनंती करतात, सिंह सहजपणे चालत असतो आणि चालत चालत सहजपणे पाठीमागं वळून बघतो महाराज. सिंहाचा स्वभाव आहे चालत असताना सहज पाठीमागं वळून बघणे. आणि तशा पद्धतीने आता पुढच्या अध्यायाला सुरुवात करायची, मग पाठीमागलचं अनुसंधान धरून पुढची कथा सांगावं लागेल ना. पाठीमागलचं अनुसंधान धरून जर पुढची सांगितली तर श्रोत्याच्या लक्षात राहील. अगर श्रोत्याला पाठीमागं काय झालं, आता पुढं काय होणार आहे हे श्रोत्याच्या लक्षात राहील. म्हणून करता पाठीमागच्या कथेचा अनुसंधान धरून पुढची कथा श्रोत्याला श्रीधर स्वामी सांगतात आणि ती ऐका म्हणतात.
मनात इच्छी स्कंदतात मित्र, हा काढावा येथून या मित्र, म्हणून कदंबावरी श्रीधर चढे साचार ते धवा.
अहो, मनामध्ये श्रीकृष्णानं विचार केला, कंदतात मित्र म्हणजे महादेवाचा मित्र विष्णू भगवान आणि त्या विष्णू भगवंताचा अवतार कृष्ण. प्रकार महादेव, महादेवाचे मित्र विष्णू आणि विष्णूचा अवतार श्रीकृष्ण भगवान. असा विचार अमित्र ओ अशा दुष्ट लोकाची कुणीच मैत्री करीत नाही महाराज. अमित्र म्हणजे सुमित्र जर असला तर सगळे त्याची मैत्री करतात. तो कसा आहे? अमित्र म्हणजे वाईट विचाराचा आहे आणि म्हणून करता हा वाईट विचाराचा, वाईट गुणाचा, याच्यापाशी एकही गुण चांगला नाही. सगळी पृथ्वी जाळली ना मग त्याच्यापाशी गुण चांगला का? जाळणाराचा गुण चांगला असतो का? नसतो. म्हणून करता कृष्ण भगवंतानं विचार केला, हा अमित्र आहे आणि याला इथून आपण बाहेर काढायला पाहिजे. असले तर सुमित्र पाहिजेत महाराज, नाही तर कुमित्र अजिबात नसले पाहिजेत. आणि कुमित्राची संगती सुद्धा करू नये आणि त्याची संगती जर केली त्याच्यावर वाईट परिणाम झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून करता कृष्ण भगवंतानं विचार केला, हा कुमित्र आहे किंवा अमित्र आहे, याला इथून काढून टाकायला पाहिजे. अशा प्रकारे.
उदयंचलावरी सहस्त्र कर तैसा दिशे शिराब्दीचावर, की ऐरावतावरी रूढ सहस्र नेत्र त्रिभुवनेश्वर तैसा दिशे.
श्रीकृष्ण भगवंत एकच वृक्ष कदंबाचा राहिला होता आणि त्या कदंब वृक्षावर कृष्ण भगवान चढलेले आहेत. जशा पद्धतीनं उदयंद्रीवर जसा सूर्य दिसावा तेजस्वी सकाळी सकाळी उगवल्यानंतर, किंवा ऐरावत हत्तीवर राजा इंद्र बसावा आणि तो जसा शोभून दिसावा, आणि तशा पद्धतीने कृष्ण भगवंत त्या कदंब वृक्षावर शोभून दिसू लागलेले आहेत.
तो वैकुंठीचा सुकुमार श्याम सुंदर नंदकुमार कदंबावरी श्रीधर दिनोद्धार सोबतसे.
दिनोद्धार सोबतसे, दिनाचा उद्धार करणारा, वैकुंठीला राहणारा किंवा गोकुळामध्ये ज्या भगवंतानं अवतार घेतला तो श्रीकृष्ण भगवान त्या कदंब वृक्षावर राजस सुकुमार मदनाचा पुतळा रविशशी कळा लोपलिया, अशा पद्धतीने त्याची कळा, त्याचं सौंदर्य भगवंताचं त्या कदंब वृक्षावर शोभायमान दिसू लागलेलं आहे.
कालिया मर्दन आरंभिले जेव्हा 6 वर्षाची मूर्ती तेव्हा ऊर्ध्व वदने कमलाधवा गोप सर्व विलोकिती.
हो. ज्यावेळेस कालियाचं मर्दन कृष्ण भगवंतानं चालू केलं त्यावेळेस वय वर्षे सहावं होतं कृष्ण भगवंताचं. वय वर्षे किती होतं? 6 वर्षाचा कृष्ण भगवंत होता. आणि ज्यावेळेस कृष्ण कदंबावर चढले, एकच वृक्ष राहिला होता आणि त्या वृक्षावर चढले आणि त्यावेळेस गोपाळ सगळे त्या वृक्षाकडे बघू लागले, कृष्णाकडे बघू लागले आणि विचार करतात आता कृष्ण वृक्षावर एंगलेला आहे, कदंबावर एंगलेला आहे आणि आता काय करणार आहे, म्हणून सारखे ते गोपाळ त्या कृष्णाकडे बघू लागलेले आहेत.
परम सुवास पितवसना दृढ कशिले स्वकरे करुण सुरंग पदर खोऊन मुक्त माळा सावरिल्या.
वा. ओ कृष्ण भगवंतानं आपला पितांबर आहे का पक्का बांधलेला आहे. उपरणीय वस्त्र होतं तेही कमरेला पक्क बांधलेले. गळ्यामध्ये वैजयंती माळा होत्या, मुक्त मण्याच्या माळा होत्या, रत्नाच्या माळा होत्या, वैजयंती माळा होत्या, तेही सावरलेल्या आहेत. आणि सावरून आता डोहामध्ये उडी मारायची महाराज. म्हणून करता आता कोणतं बी कार्य जर आपण करायला लागलो आणि जरा तयारीने जर करायला लागलो तर अंगावरले वस्त्र जरा व्यवस्थित आपण करतो का ते आडे येऊ नयेत आपल्याला काम करताना. म्हणून करता भगवंतानं आपला पितांबर सावरलेला आहे, उपरणीय वस्त्र तेही सावरले, वैजयंती माळा सावरले, रत्नाच्या माळा गळ्यामध्ये आहेत त्याही सावरलेल्या आहेत आणि पुढच्या तयारीला लागतात.
कटीसूत्र सरसाविले करणी रुळती दिव्य कुंडले.
वा.
आकर्ण पर्यंत नेत्रोत्पले मुख विकासले सुहास्य.
मूक विकासले सुहास्य. भगवंत कार्य करू लागले. भगवंताचा चेहरा हसरा दिसू लागलेला आहे. हो, कानामध्ये कुंडल शोभायमान दिसतात. आकर्ण नेत्र कानापर्यंत ज्या भगवंताच्या भुवया आहेत त्या शोभून दिसू लागलेल्या आहेत. आणि गळ्यामध्ये वैजयंती आदी करून माळा आहेत. कमरेला जो असताना करदुडा आहे का तोही पक्का बांधला. हो, यादा कदाचित करदुडा निष्ठुनी म्हणा, सगळं निष्ठेला हरकत नाही, पण करदुडा निष्ठुनी म्हणून करता करदुडाही जाम केला कृष्ण भगवंतानं आणि पुढच्या तयारीला लागतात.
सुनीळ रसे ओतिले अखंड तैसे आजानुबाहू दंड. ते बळे वाजवणी प्रचंड हाक फोडली ते धवा.
हो, कृष्ण भगवंतानं तयारीला लागलेले आहेत महाराज. डोहामध्ये उडी मारायची आहे म्हणून करता पूर्ण तयारी केलेली आहे. हो, कृष्ण भगवंतानं हाबूक मारली महाराज, मोठ्यानं हाबूक मारली.
प्रचंड असणारे भक्कम कृष्ण परमात्माचे दंडक महाराज. कृष्ण भगवंतानं हबूक मारले आणि हबूक मारून उडी टाकण्याच्या प्रयत्नामध्ये आहेत.
तो वैकुंठीचा वेल्हाळ सुकुमार तनु तमाळणी उडी घातली तत्काळ गोप सकळ पाहती.
तनु तमाळ निळ, भगवंताच्या असणारी त्वचा जसा आकाशाचा रंग आहे का त्या पद्धतीनं कृष्ण भगवंताची त्वचा आहे महाराज. आणि त्या भगवंतानं एकाएकी त्या डोहामध्ये उडी मारली. त्यावेळेस सर्व गोपाळानं बघितलं. गोपाळ म्हणतात आता कृष्णानं ढोवामध्ये उडी मारली आणि कृष्ण आता ढोवामध्ये काय करणार आहेत ह्याचा विचार गोपाळ करू लागलेले आहेत.
उडी सरसे जीवन.